अभिनेत्री मलायका अरोरा नेहमी वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत असते. मलायकाची सध्या स्पेनमध्ये भटकती सुरू आहे. तिने स्पेन ट्रिपचे काही फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. या फोटोमधल्या मिस्ट्री मॅनमुळे मलायकाच्या अफेअरची अफवा पसरली आहे. अर्जुन सोबत ब्रेकअप झाल्यानंतर मलायका पुन्हा प्रेमात पडल्याचा अंदाज नेटकऱ्यांनी व्यक्त केला आहे. अभिनेत्री मलायका अरोरा सध्या स्पेनमध्ये फिरायला गेली आहे. मलायकांनी तिचे स्पेन ट्रिपचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. पण या फोटोमधल्या एका फोटोने सगळ्याचं लक्ष वेधून घेतलं आहे. मलायकाच्या एका फोटोमध्ये एक मिस्ट्री मॅन दिसत आहे. या फोटोमुळे मलायकाच्या अफेअरची चर्चा सुरू झाली आहे. अर्जुन कपूर सोबत ब्रेकअप झाल्यानंतर मलायका पुन्हा एकदा प्रेमात पडली आहे. मलायका आणि अर्जुनच्या ब्रेकअपची चर्चा सुरू असतानाच अचानक मलायकाच्या दुसऱ्या रिलेशनशिपची चर्चा सुरू झाली आहे. ही छैया छैया गर्ल स्पेनमधल्या निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेत आहे. समुद्र किनाऱ्यावर भटकत असताना ती स्पेनमधल्या खास पदार्थाचाही आस्वाद घेत आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे या ट्रिपमध्ये तिच्यासोबत आणखी एक व्यक्ती आहे. मलायकाने शेअर केला आहे या मिस्ट्री मॅनचा फोटो. 50 वर्षाच्या मलायकाने इंस्टाग्रामवर 4 फोटोजचा एक ग्रुप बनवून एक फोटो शेअर केला आहे. या फोटो कोलॉजमध्ये एक माणूस दिसत आहे. या माणसाचा चेहरा स्पष्ट दिसत नाही, पण हा फोटो बघितल्यानंतर मलायकाच्या नव्या अफेअरच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मलायका पुन्हा डेटिंग करत असल्याचा अंदाज काही लोकांनी व्यक्त केला आहे. मलायका नेहमी तिच्या गर्ल गँग सोबत किंवा कुटुंबातील काही सदस्यासोबत फिरायला जात असते, पण स्पेन ट्रिपला ती कोणासोबत गेली आहे याचा खुलासा अद्याप झालेला नाही. त्यामुळे मलायकाच्या अफेअरची अफवा पसरलेली आहे. मलायकाने स्पेन ट्रिपमुळे अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नात जाणे टाळले आहे. सोशल मीडियावर अनंत आणि राधिकाला शुभेच्छा दिल्या आहेत. दुसरीकडे अर्जुनने अंबानीच्या लग्न सोहळ्यात त्याची बहीण अंशुला सोबत एंट्री केली आहे. बोनी कपूरसह जान्हवी आणि खुशीनेही अनंत आणि राधिकाच्या लग्नात हजेरी लावली. रिपोर्टनुसार मलायका आणि अर्जुन याचं ब्रेकअप झालं आहे. अर्जुन आणि मलायका अनेक वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. या दोघांच्या लग्नाची चर्चा सुरू होती. मात्र गेल्या काही महिन्यापासून त्यांच्या नात्यात दुरावा आला आहे. अर्जुन सोबतच्या रिलेशनशिप आधी मलायकाने अरबाज खान सोबत लग्न केलं होतं. अरबाज आणि मलायका यांना एक मुलगा आहे. लग्नानंतर 19 वर्षांनी त्यांनी घटस्फोट घेतला आणि आता अरबाजने मेकअप आर्टिस्ट शुरा खान सोबत लग्न केलं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.